नमस्कार, डी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. छोटा गोंदिया पांगोली नदीची दयनीय अवस्था आपण पाहू शकता. या नदीच्या किनाऱ्यावर असलेले महाकाल मंदिर इथे दररोज भाविक पूजा अर्चना करीत असतात. या महाकाल मंदिरचा परिसर अतिशय सुंदर व मोहणारा, आकर्षित करणारा असा महाकाल मंदिर आहे. पण आपली जीवनदायी जलवाहिनी पांगोली नदीमध्ये कचऱ्या व घाणीचे साम्राज्य पसरले आहे, जसे आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो. आज या महाकाल परिसर स्वच्छ व सुंदर आहे, तसेच या पांगोली नदीला पण स्वच्छ व सुंदर ठेवण्याची गरज आहे. पण कोणीही याकडे लक्ष देत नाही, ज्यामुळे कचऱ्याचा ढेर आपणास दिसत आहे. स्वच्छ व सुंदर ठेवण्याकरिता शासनाने व सामाजिक कार्यकर्ता व नागरिकांनी एक पाऊल स्वच्छतेकडे अशी स्वच्छता अभियान राबविण्यात आली पाहिजे, ज्यामुळे आपली पांगोली नदी स्वच्छ व सुंदर राहणार. याकरिता स्वच्छता अभियानाची गरज आहे.